टेस्टर फक्त 10 रुपयाला. छोटे छोटे डब्बे आहेत 10-10 रुपयाला. हे बघा इकडे बोर्ड, हे बघा प्लेट आहेत छोट्या छोट्या 10-10 रुपयाला. 20 रुपयामध्ये लायटर भारी आहे. हे बघा 20-20 रुपयाला बघा काय भारी आहे. 20 रुपयामध्ये बघा किती मोठी साईज आहे डब्यांची. हे बघा सगळे बऱ्याच प्रकारमध्ये आहे तिकडे. 20 रुपयामध्ये एवढी मोठी कुंडी. हे बघा ना इथे हे छोटंसं आहे ना लहान मुलांना बसण्यासाठी अंघोळीसाठी. हा हे बघा हा पूर्ण सेट आहे, चार चार डब्बे आहेत फक्त आणि फक्त 100मध्ये 4. 100मध्ये 1 2 3 4 एवढ्या मोठ्या कुंड्या 120मध्ये. बघा खूप छान क्वालिटी पण चांगली आहे. हो 120. इकडे बघा पॅन बघताय तुम्ही इकडे 120ला, मस्त. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आम्ही आता डोंबिवली ईस्टला आलेला आहे. इकडे आहे ना घरगुती वापरामध्ये ज्या वस्तू आपल्याला लागतात, प्लास्टिकमध्ये असेल किंवा स्टीलमध्ये असेल, तर त्या 10 रुपयापासून मिळतात तिथे. तर त्या तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. बऱ्याच दिवसांनी पिऊ पण आज व्हिडिओमध्ये दिसते. <laughs> तर तिची तब्येत वगैरे ठीक नव्हती, तर आता ओके आहे. तर आम्ही आता आलेलो आहे इकडे, बघूया इथे कोणत्या कोणत्या वस्तू आहेत इथे आणि इथे येण्यासाठी कसं आहे ते पहिलं बघून घ्या आणि त्यानंतर मग आपण येऊ इथे. स्टेशनवरून उतरलात ना, बाहेर आलात की इथे मधुबन गल्ली आहे, तिथेच आतमध्ये आहे इथे. तर चला जाऊया आतमध्ये आणि काय काय कोणत्या कोणत्या वस्तू आहेत ते बघूया. चला. हे बघा एकता नगरी स्टेशनमधून बाहेर पडलात ना इथे की हे बघा हीच गल्ली आहे अशी. हे बघा असं सरळ आतमध्ये यायचं आहे एकदम पुढपर्यंत. आणि ह्या गल्लीमध्ये ना संध्याकाळची बरीच अशी गर्दी असते. हे बघा ही मधुबन गल्ली. हे बघा इथे मीरा फॅशन आहे, हे स्टेशनला इकडे समोर स्टेशन आहे आणि इथेच आतमध्ये आहे ना तो बाजार भरलेला आहे, दिल्ली बाजार ना, Delhi बाजार भरला आहे आतमध्ये.
Delhi Bazar.
चला जाऊया आपण आतमध्ये. दिल्ली सेल, दिल्ली बाजार इकडे भरलेला आहे. हे बघा इकडे पूर्ण मोठा स्पेस आहे एकदम. आपण एक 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 बघूया स्टार्टिंगपासून. ते बघा लेडीजसाठी सगळ्या क्लिप्स वगैरे आहेत 10-10 रुपयाला. आणि इथे ना असे बोर्ड वगैरे लागलेले आहेत. हे बघा 10 रुपये फक्त, 10 रुपये सेल. तर आपण इथून स्टार्ट करूया. हे बघा छोटे छोटे असे वेगवेगळ्या प्रकारमध्ये बरेच असे प्रकार आहेत ज्याच्यामध्ये क्लिप वगैरे आहेत 10-10 रुपयाला आहेत. आणि इकडे नेलपेंट वगैरे आहे 10-10 रुपयाला. सेफ्टी पिन आहेत 10-10 रुपयाला. इकडे सुरी पण आहे 10 रुपयाला. आता इथे एवढं सगळं जे ठेवलेलं आहे ना 10-10 रुपयाला आहे सगळे. आपले हेअर बँड आहेत केस वगैरे बांधण्यासाठी, त्यापेक्षा छोटे पण आहेत लहान मुलींसाठी वगैरे. मेकअप करण्यासाठी जे स्पंज यूज करतात ना ते 10 रुपयाला आहे. या साईडने हे बघा हे सेफ्टी पिन पण आहे त्या साईडला 10 रुपयाला. सुंदर सुंदर असे किचन आहे तिकडे 10-10 रुपयाला. ह्या साईडला बघा हे पण 10 रुपयाला आहे. इकडे आपला स्क्रूड्रायव्हर वगैरे आहे 10 रुपयाला. मेहंदी 10 रुपयाला आहे. टेस्टर फक्त 10 रुपयाला. आणि ही इकडे आपण जे टेप इलेक्ट्रिकमध्ये यूज करतो ना, ती टेप पण 10 रुपयाला आहे. हे सगळं 10-10 रुपयाला आहे. कलेक्शन इकडे लावलेलं आहे सगळं. आपण एक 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 बघूया. इथे पण छोटी टेप आहे, मस्त कपडे अडकवण्यासाठी आहे, 10 रुपयाला. इकडे बघा स्टीलचे चम्मच आहेत 10-10 रुपयाला, छान एकदम. हे बघा मस्त मोठी साईज आहे. आणि इथे पण हे चम्मच आहेत 10-10 रुपयाला. इथे नळ आहेत 10 रुपयामध्ये. बरंच काही आहे 10-10 रुपयामध्ये. हे डांबर गोळे आहेत, डांबर गोळ्या पण 10-10 रुपयाला आहेत. इकडे पेन्सिल आहेत, पूर्ण सेट आहे, खोड रबर वगैरे, शॉर्पनर आणि स्केल पण आहे त्यामध्ये. आणि 2 पेन्सिल आहेत 10 रुपयाला. आणि इकडे पावडरचा डब्बा पण आहे 10 रुपयाला. इकडे पेन आहेत 10 रुपयामध्ये 3 पेन आहेत. आणि इकडे बघा छोटे छोटे डब्बे आहेत 10-10 रुपयाला. हे बघा इकडे बोर्ड वगैरे लावलेले आहेत. हे बघा छोटे छोटे बाउल बघा काय भारी आहेत. हां, चाळणी मस्त आहे ना, छान आहे ना, मस्त आहे एकदम.
गावाला घेऊया आपण हे. हा,
पीठ चाळण्यासाठी वगैरे छोटीशी एकदम, आणि 10 रुपयात आहे एकदम.
बारीक वाले. त्यांची ही झाली ना, खराब झाली त्यांची.
आणि हे बघा इकडे पण आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत.
स्टीलची नाही, ती नाही होणार रे.
आणि हे एक बाउल बघ ना काय भारी वाटतं या, दिसायला लय भारी आहे. 10 रुपयामध्ये फक्त.
प्लास्टिक आहे ना शेवटी ते.
हां प्लास्टिक आहे, पण जास्त प्लास्टिकच्या वस्तू पण यूज नाही करायच्या.
नको पण आपल्याला.
<laughs> हे बघा असे डबे पण आहेत 10-10 रुपयामध्ये. आणि इकडे हे ब्रश वगैरे ठेवायला सगळं इकडे बाउल वगैरे आहेत. इकडे हे बाउल आहेत ना, बरेच असे प्रकार आहेत. हे बघा हे थोडी मोठी साईज आहे, आपल्याला असे टोमॅटो वगैरे किंवा भाजी वगैरे ठेवण्यासाठी आहे ना खूप इझिली ह्याच्यामध्ये ठेवू शकतो आपण. छोटी साईज आहे पण प्रकार भरपूर आहेत. हे बघा 10-10 रुपयामध्ये. आणि ह्या साईडला छोटे बाउल आहेत 10-10 रुपयाला. आणि इकडे ग्लास आहेत वेगवेगळ्या प्रकारमध्ये. हे बघा ग्लास काय छान आहेत ग्लास, आपल्याला ज्यूस वगैरे पिण्यासाठी किंवा पाणी वगैरे पिण्यासाठी खूप भारी आहेत. आणि हे बघा बॉटल वगैरे साफ करण्यासाठी 10 रुपयाला. वाव मस्त आहेत. आणि इथे डिश आहेत. हे बघा प्लेट आहेत छोट्या छोट्या 10-10 रुपयाला. हे बघा छोट्या छोट्या बरण्या आहेत. हे बघा काय मस्त बरण्या आहेत 10-10 रुपयाला. हे बघा जेवढं पण आहे ना इथे सगळे 10-10 रुपयाला आहेत. इथे ह्या छोट्या छोट्या बॉटल्स आहेत. इकडे कप आहेत छोटे छोटे. हे बघा 10-10 रुपयाला. आणि हे अशा प्रकारमध्ये डब्बा आहे. इकडे बरणी आहे 10-10 रुपयामध्ये. आपलं कडधान्य वगैरे काढून ह्याच्यामध्ये ठेवू शकतो, जे 10-10 रुपयामध्ये भेटतात इथे. हे बघा इकडे जाळ्या आहेत ह्या सगळ्या, ह्या पण 10-10 रुपयाला आहेत. इथे 20मध्ये सगळं आहे. हे बघा लायटर पण आहे 20 रुपयामध्ये, लायटर भारी आहे. अच्छा इकडे नेल पेंट वगैरे आहे 20 रुपयाला. बघा 20-20 रुपयामध्ये बऱ्याचशा प्रकारमध्ये आहेत. आणि क्लिप पण भरपूर प्रकारचे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. हे बघा वेगवेगळी डिझाईन आहे. हे बघा.
आणि पण फास्ट
हे बघा या साईडला. आणि हे क्लिप आहेत ना, हे क्लिप पण आहेत 20 रुपयामध्ये.
हम्म.
तिथे बँड आहेत 20मध्ये 3 आहेत, 20 रुपयाला एका पॅकेटमध्ये 3 आहेत.
त्याच्यात
नेलपेंट रिमूव्हर फक्त 20 रुपयाला. बॉटल बघा केवढी आहे मोठी, खूप छान. इथे टूथपिक आहेत 20 रुपयामध्ये बघा, एवढा बॉक्स आहे. कानातले बड्स ते पण 20 रुपयाला आहे. सो इकडे बरंच असं आहे. इकडे बघ पावडरचा डब्बा बघा किती भरलेला आहे पूर्ण, एवढा मोठा डब्बा 20 रुपयाला आहे. ओके. आणि इकडे टॉर्च पण आहेत, हे बघा 20-20 रुपयाला बघा, काय भारी आहे.
ब्लेंडर आहे.
<laughs> आणि ह्या साईडला पेन्सिल आहेत, हे बघा 20 रुपयामध्ये. आणि इथे आहे छोटीशी किसनी, मस्त आहे ना, हे बघ 20 रुपयामध्ये, भारी. लहान मुलींसाठी हेअर बँड आहेत 20 रुपयामध्ये. सो इकडे छोटा ब्रश पण आहे, आपण किचनला वगैरे यूज करू शकतो, तो पण 20 रुपयामध्ये आहे. आणि इकडे कंगीनी छोटासा आरसा आहे 20 रुपयामध्ये. हे बघा बेसिनला वगैरे आपण क्लीन करण्यासाठी हे यूज करू शकतो, 20 रुपयामध्ये आहे.
बेसिनला वगैरे घासताना.
एकदम असा तारेचा ब्रश आहे पुढे. आणि इकडे मार्कर वगैरे आहेत, इकडे बरंच असं काही आहे. इकडे पेन वगैरे, पेन बघा काय भारी आहेत. आणि इकडे छोटे छोटे मस्त पाऊच आहेत मुलांसाठी, मुलींसाठी खास 20-20 रुपये.
20 रुपयाचे.
आणि हे इकडे गेम आहे, स्पिनर आहे 20-20 रुपयाला, खूप छान आहे. आणि इकडे कैची आहे, हे बघा 20 रुपयामध्ये. आणि इकडे आहे कपडे वगैरे आपण लटकवण्यासाठी, आपण डोरला वगैरे लावलं ना, ह्याला कपडे वगैरे लटकवण्यासाठी खूप छान आहे, 20 रुपयामध्ये फक्त, एक नंबर. भरपूर असं इकडे सुरी आहे, हे बघा चाकू आहे 20 रुपयामध्ये. इकडे स्क्रूड्रायव्हर आहे 20 रुपयामध्ये, मस्त क्वालिटी खूप छान आहे, 20 रुपयाप्रमाणे चांगली आहे क्वालिटी. इकडे निंबू वगैरे आपण निंबाचा रस वगैरे काढण्यासाठी मशीन पण आहे ही छोटीशी 20 रुपयामध्ये. बघा बरंच काही इकडे जाळी आहे 20 रुपयामध्ये, 10 रुपयामध्ये पण आहे, 20 रुपयामध्ये वेगळी क्वालिटी आहे थोडी. हे बघा हे पण आहे 20 रुपयामध्ये, आरसा आणि एक कंगी. तर इकडे सगळे प्रकार आहेत 20-20 वाले. इकडे स्टीलची पण आहेत भांडी, बघूया. हे बघा स्टीलच्या इकडे असे बाऊल आहेत छोटे छोटे 20-20 रुपयाला. हे बघा इकडे सेल आहे 20 रुपये. हे बघा छोटे छोटे बाऊल आहेत, इकडे प्लेट आहे, इकडे बॉटल पण आहे 20 रुपयामध्ये फक्त, 20 रुपीजमध्ये. ह्याच्यामध्ये तुम्ही आहे ना मीठ वगैरे टाकून आपण चाट मसाला वगैरे असेल तर आपण ह्याच्यामध्ये ठेवू शकतो आणि आपण इझिली यूज करू शकतो.
ठेवू शकतो.
इथे वरती आहे हे बघा मिठासाठी वगैरे मस्त. 20मध्ये 2 आहेत ह्या बरण्या छोट्या 20 रुपयामध्ये. बघा किती मोठी साईज आहे डब्यांची. हे बघा सगळे बऱ्याच प्रकारमध्ये आहे तिकडे. हे बघा ह्याच्यामध्ये आपण काही कडधान्य वगैरे ठेवू शकतो ना, मस्त आहे ठेवण्यासाठी. आणि ह्या साईडला त्यापेक्षा वेगळा थोडा प्रकार, हे बघा चौकोनीमध्ये आहेत असे डबे 20-20 रुपयामध्ये. हे बघा सगळीकडे लिहिलेलं आहे, हे छोटे छोटे असे प्रिंट लावलेले आहेत. हे बघा हा भारी वाटतो ना,
घेऊ काही?
छान आहे एकदम. इकडून सगळे डबे आहेत हे बघा, 20-20 रुपयामध्ये. आणि इकडे त्यापेक्षा छोट्या बरण्या आपण कडधान्य वगैरे ह्याच्यामध्ये काढून ठेवायला मस्त. ड्रायफ्रूट्स वगैरे आपण ह्याच्यामध्ये ठेवू शकतो ना.
हो हो.
मस्त आहेत एकदम, छोटे छोटे आहेत हे बघा, वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत इकडे. आणि इकडे टिफिन टाईप आहेत, ह्याच्यामध्ये आपण काही ठेवू शकतो. हे बघा, लिकेज नाही होणार त्याला, हे रबर पण आहे. फक्त आणि फक्त 20 रुपयामध्ये. हे बघा. आणि ह्या साईडला बरंच असं प्लास्टिकचे आहे, तिकडे जाळ्या वगैरे आहेत छोट्या छोट्या. ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो बटाटे वगैरे ठेवण्यासाठी खूप यूज होणार आहे. हे बघा ना, मस्त आहे ना, कलर खूप छान आहे आणि डिझाईन पण वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत. हे बघा,
आपल्याकडे किती होते देऊन टाकले.
हे बघा, त्यापेक्षा ही वेगळी थोडी डिझाईन.
ते बॉल टाकायचे
आणि हे साबण वगैरे साबणासाठी वगैरे ना एक नंबर आहे. बघा, 20 रुपयामध्ये फक्त. आणि हे बघा याच्यामध्ये हे आहे ना आपल्याकडे 20 रुपयामध्ये आहे फक्त. ह्याच्यामध्ये आपण कसे पोहे वगैरे टाकले ना की सगळं पाणी वगैरे खालून निघून जातो. मस्त आहे, धुण्यासाठी वगैरे चांगलं आहे. ही छोटी प्लेट आहे, हे बघा, काय भारी आहे. आणि ही कुंडी आहे ना, वाव, 20 रुपयामध्ये एवढी मोठी कुंडी. हे बघा ना, माझ्या हातात बघा, वा मस्त आहे, 20 रुपये फक्त. आणि इकडे हे छोटे छोटे टिफिन आहेत, मस्त आहेत बघा, दिसायला खूप छान दिसतात एकदम. 20 रुपये फक्त. आपण जेवढं पण आता बघतोय ना, हे 20 रुपये, ही पूर्ण लाईन 20-20 रुपयाची लाईन आहे. आणि इकडे 60 रुपयाला गाड्या आहेत वेगवेगळ्या, दाखव एक, छोटे लहान मुलांना खूप आहे. आणि इकडे छोटे छोटे टेडी आहेत. टेडी कसे आहेत हे? 60 रुपयाला. हे बघा, बरेच असे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. आता आपण आलो ना सेक्शनमध्ये, इथे 30 रुपयामध्ये सेल आहे. आपण जेवढं पण आता काही बघणार ते 30 रुपयामध्ये. पहिल्यांदा 20 रुपये, पहिले 10 बघितले, नंतर 20, नंतर 30. हे बघा, आणि सगळ्यांच्या खिशाला कसं परवडण्यासारखे आहेत. आणि खूप छान छान वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये इथे आहेत. वेगवेगळ्या बॉटल आहे तिकडे 30 रुपयामध्ये, एवढी मोठी बॉटल आहे. आणि इकडे जग टाईप आहे, आपण पाणी वगैरे भरून ठेवू शकतो, जेवायला आपण पाणी ह्याच्यातून घेऊ शकतो. सो 30 रुपयामध्ये आहे. आणि इकडे बरणी पण आहे या साईडला. इथे ट्रे आहे, ट्रे क्वालिटी चांगली आहे, क्वालिटी मस्त आहे, 30 रुपयामध्ये आहे.
हो.
वेगवेगळ्या हे बघा, ह्या दोन आहेत. आणि इथे प्लेट पण आहे.
छान आहे ना?
प्लेट मस्त आहे, 30 रुपयामध्ये. ओके, अजून इथे टिफिन पण आहे. तिकडे मसाल्यासाठी भांडं आहे इकडे. हे बघा, याच्यामध्ये मसाले वगैरे आपण ठेवू शकतो. हे पण 30 रुपयासाठी, 30 रुपयामध्ये आहे. आणि इकडे एक जाळी आहे छोटी, आपण ह्याच्यामध्ये काही ठेवू शकतो पॅक करून, ते पण 30 रुपयामध्ये आहे. इकडे पण छोटे छोटे प्लेट आहेत ह्या सगळ्या 30-30 रुपयामध्ये आहे. क्वालिटी खूप छान आहे, एक नंबर क्वालिटी आहे. हे बघा, इकडे पण आहे प्लेट, 30 रुपये फक्त. आणि या साईडला आहे बघा, फक्त आणि फक्त 30 रुपये. आपण इथे बघतोय मोठी जाळी आहे, एकदम आपण पाणी वगैरे गाळून घेऊ शकतो, फक्त 30 रुपयाला आहे. आणि इकडे ही जाळी आहे, ही कशासाठी यूज करतोय?
झाकण ठेवतात ते गरम असेल तर.
झाकण ठेवण्यासाठी, फक्त आणि फक्त 30 रुपये. आपण चंद्र बघू शकतो याच्यातून.
हे बघा इकडे बऱ्याच अशा आहेत. आणि इथे हे छोटंसं आहे ना, लहान मुलांना बसण्यासाठी, अंघोळीसाठी हा बसायला मस्त आहे, खूप छान असा पार्ट आहे. 30 रुपयाला आहे, लहान मुलांसाठी खूप छान आहे.
देऊ. हे बघ, हे बॉटल धुवायचं ब्रश.
हे काय आहे? ओके, बॉटल क्लीन करण्यासाठी आपण हे 30 रुपयामध्ये घेऊ शकतो. हे बघा मस्त आहे. आणि हे झाडू आहे,
झाड झाड तरी आहे 30 रुपयाला.
30 रुपयामध्ये झाडू, एकदम छोटी झाडू आहे. वाव. आणि इकडे जग आहे, जगच बोलतात की मग बोलतात?
जे आपण बोलू ते असं काही नाही.
ओके, आम्ही जग मग काय बोलाल ते.
सगळं.
30 रुपयाला. क्वालिटी खूप छान आहे याची, एक नंबर क्वालिटी. आणि इकडे सगळे ना साबण वगैरे ठेवण्यासाठी एक नंबर अशा वेगवेगळ्या काय बोलतात ते क्वालिटीमध्ये, हे बघा डिझाईनमध्ये वेगवेगळ्या, खूप छान वाटतं हे. असे वेगवेगळे कलर आहेत इथे. आणि इकडे ट्रे पण आहेत, ते पण 30 रुपयाला आहेत. हे बघा थोडी मोठी साईज आहे, त्यापेक्षा अजून एक युनिक असं काहीतरी आहे. हे बघा मस्त आहे. आणि ते काय बेलन, हे बघा बेलन आहे, फक्त आणि फक्त 30 रुपयामध्ये.
बेलन. मला ते दुसरं बघायचं.
ओके, इकडे चिमटे छोटे 30 रुपयामध्ये. आणि इकडे हे पावडर आहे, घामोळीसाठी वगैरे आपण यूज करतो ना, 30 रुपयामध्ये.
हा.
आणि छोटे छोटे कप आहेत 30-30 रुपयामध्ये, स्टीलचे कप आहेत. इकडे ब्रश आहे 30 रुपयामध्ये फक्त. आणि इकडे बघा, इकडे मस्तपैकी आहे ना पली आहे, पलिता आहे, खूप छान आहे असा लाकडामध्ये 30 रुपये फक्त. त्यामध्ये पण प्रकार आहेत वेगवेगळे. हे बघा आपण बघतोय एवढे सगळे प्रकार आहेत. आणि इथे आपण कपडे लटकवण्यासाठी पण आहे एक पट्टी, आपण डोअरला वगैरे बॅक साईडला, टॉयलेटमध्ये वगैरे बॅक साईडला पण लावू शकतो ना, खूप छान आहे.
हा.
हे बघा,
हे काय हे?
ते आपण चिपकवून ठेवू शकतो डोअरला वगैरे. फक्त आणि फक्त 30 रुपयाला हा पूर्ण सेल आहे ना 30 रुपयामध्ये. आपण वरच्यावरती बघूया कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. बरंच असं काय इकडे बघा ब्रश वगैरे आहेत 30 रुपयामध्ये 3, म्हणजे 10 रुपयाला एक पडेल.
हे काय आहे?
इकडे आहे डिशवॉश फक्त आणि फक्त 30 रुपयामध्ये. आणि इकडे हे बघा ना काय सुंदर आहे असं, ह्याच्यामध्ये आपण पूजेसाठी वगैरे यूज करतात ना हे, 30 रुपयामध्ये फक्त.
हे बघ. हा.
आणि हा छोटासा असा बाऊल टाईप आहे, खूप छान वाटतोय, 30 रुपयामध्ये फक्त. मोसंबीचा ज्यूस काढण्यासाठी आहे मशीन आहे, हे बघा फक्त 30 रुपयामध्ये, खूप छान आहे. आणि इकडे आपण बेसिन वगैरे पाणी वगैरे काढण्यासाठी वायफर आहे छोटे, 30 रुपयामध्ये फक्त. हे बघा इकडे बॉटल वगैरे आहे 30-30 रुपयामध्ये. कपडे वगैरे सुकवण्यासाठी आहे ना रशी आहे इकडे, फक्त आणि फक्त 30 रुपयामध्ये. इकडे आपण किसनी थोडी मोठी बघतोय 30 रुपयामध्ये. हा स्पिनर बघा ना काय भारी आहे, 30 रुपये फक्त, मस्त. त्यामध्ये कलर पण आहेत वेगवेगळे, ब्रश आहेत, हां स्टेपलर आहे इकडे, स्टेपलर त्यासाठी पिना पण आहेत सोबत, फक्त आणि फक्त 30 रुपयामध्ये.
हे बघ छोटा.
ओके, आपण नखं पण लावू शकतो 30 रुपयामध्ये, बरीचशी आहे ते बघा, वेगवेगळ्या पेंटिंगमध्ये वेगवेगळे कलर आहेत, डिझाईन आहेत त्यामध्ये.
वाव. हे बघ किती भारी आहेत छोटे छोटे. छोट्या मुलांना.
इकडे बघा पॅकिंगमध्ये ब्रश आहे 30 रुपये फक्त.
इकडे चाकू आहे 30 रुपयामध्ये. आणि इकडे अजून एक स्पिनर आहे 30 रुपयामध्ये. ह्या पेन्सिल आहेत, आपण जॉईन करून पुढे पुढे लावत जातो त्या आहेत ह्या. हे बघा 30 रुपये फक्त. आणि इकडे आहेत लायटर फक्त आणि फक्त 30 रुपयामध्ये. दोन प्रकार आहेत, हा एक आहे आणि यामध्ये स्टीलमध्ये एक आहे. हे बघा फक्त आणि फक्त 30 रुपयामध्ये. इकडे नेल कटर आहे, हे बघा 30 रुपयामध्ये फक्त. हे बघा बरेच असे कलर आहेत आणि मस्त काहीतरी युनिक आहे. एक नंबर क्वालिटी आहे, 100 रुपयामध्ये. किती 1 किलोचा असेल ना हा? 1 किलोचा डब्बा आहे. याच्यामध्ये आपण काय लोणचं वगैरे काही कडधान्य वगैरे ठेवू शकतो.
नाही, प्लास्टिकमध्ये लोणचं नाही.
त्याला काचेची बरणी पाहिजे. आणि हे बघा हा पूर्ण सेट आहे, चार डब्बे आहेत, 100 रुपये फक्त. हे बघा पूर्ण इकडे हा पण हा सेट आहे, हा 3 डब्यांचा सेट आहे 100 रुपयामध्ये फक्त. आणि हा डब्बा बघताय तुम्ही फक्त 100 रुपयामध्ये सिंगल पीस. आणि इकडे बॉटल्स आहेत फक्त आणि फक्त 100मध्ये 4. हे बघा क्वालिटी बघताय, वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत. आपण गॅसचा बाटला ठेवण्यासाठी हे बघा स्टँड आहे त्याचा, आपण खालती ठेवू शकतो. फक्त आणि फक्त 100 रुपयामध्ये आहे. याच्यामध्ये 4 डब्बे आहेत, 4 डब्यांचा सेट आहे 100 रुपये फक्त. हे बघा इकडे आहे सेल लावलेला 100 रुपीज. हा बघा इकडे पण आहे 100 रुपयामध्ये. आणि इकडे मसाल्याचा डबा बघताय मोठ्या साईजमध्ये आहे, बघा किती मोठा आहे हा बघा.
खूप मोठं. आपल्याकडे लहान आहे, लहान आहे, छोटंच आहे.
याच्यापेक्षा छोटा आहे, फक्त आणि फक्त 100 रुपयाला आहे. इकडे ह्या साईडला 4 डबे आहेत 100 रुपयामध्ये. हे बघा, हे बघा ह्या साईडने सगळे बघताना तुम्ही डब्बेच डब्बे आहेत या साईडला. अजून इथे बघा थोडी मोठी साईजमध्ये आहे. हे बघा 2 डब्बे 100 रुपयामध्ये. 3 डब्यांचा सेट आहे इकडे. इकडे कुंड्या आहेत
1, 2, 3, 4 बरे आहेत ना?
100मध्ये 1 2 3 4, एवढ्या मोठ्या कुंड्या 100मध्ये हा सेट आहे पूर्ण. वाव. आणि हा इकडे टिफिन आहे छोटा, बघा काय किती छान आहे टिफिन, फक्त आणि फक्त 100 रुपयामध्ये आहे. इकडे कंपॉस वगैरे आहेत 100-100 रुपयामध्ये. हे बघा त्यामध्ये सगळं खोड रबर शॉर्पनर वगैरे सगळं आहे. हे बघा 100-100 रुपये. इकडे टिफिन आहेत, हे बघा टिफिनचे कवर पण आहेत इकडे. आणि इकडे की आपण की अडकवण्यासाठी वगैरे आपण हे लावू शकतो, त्यासाठीच आहे. हे बघा काही भारी आहे, त्याच्यामध्ये मोबाईल वगैरे ठेवू शकतो आपण, फक्त आणि फक्त 100 रुपयाला आहे. आणि इकडे हे टिफिन आहेत, आतमध्ये एक छोटा डब्बा आहे 100 रुपयामध्ये फक्त. आपण हँडवॉश वगैरे ठेवू शकतो याच्यामध्ये, मस्त एकदम डिझाईनमध्ये आहे. वाव मस्त डिझाईन आहे एकदम. आणि त्यामध्ये पण कलर आहेत असे वेगवेगळे, हे बघा खूप छान. आणि इकडे आपण बघतोय मोठे मोठे काय आहे ते जाळ्या आहेत,
कांदे ठेवले.
<laughs> ह्याच्यामध्ये आपण काय
आम्ही कांदे ठेवले.
कपडे वगैरे धुतल्यानंतर आपण ठेवू शकतो, किंवा अजून काय भांडी वगैरे धुतल्यानंतर ठेवू शकतो. 120ला आहे ही लाईन, पूर्ण 120ची आहे. त्याच्यामध्ये हे बघा हे छोटे छोटे असे स्टँड आहेत ज्याच्यामध्ये आपण सगळे घरगुती वस्तू वगैरे ठेवू शकतो. इकडे बसण्यासाठी मस्त आहे ना हे.
120ला आहे. ही लाईन पूर्ण 120ची आहे. मोठे मोठे टब पण आहेत इकडे. आणि हे बघा, हे पण एक आहे 120ला. छोटे छोटे इकडे स्टूल आहेत 120ला, मस्त आहेत बसण्यासाठी. आपण 2-3 जरी घेऊन गेलो तरी मस्त आपण राऊंडमध्ये असं बसू शकतो. घरी फॅमिलीमध्ये म्हणजे घरी वगैरे यूज करायला चांगले आहेत. जास्त एवढं काही एरिया कॅप्चर करत नाहीत. खूप छोटी साईज आहे. 120मध्ये इकडे टप आहेत, एवढा मोठा टप आहे बघा, 120ला फक्त. आणि ह्या साईडला सगळे बघताय प्लास्टिकच्या इकडे मोठे, त्यापेक्षा मोठे डबे आहेत 120मध्ये. हे बघा, इकडे पण सगळे डबे आहेत. त्या साईडला बादली आहे, बादली दाखव केवढी आहे, 120मध्ये बघा, खूप छान क्वालिटी पण चांगली आहे. ती बघ, ती उचल, वाव, 120. आणि ती कुंडी उचल ना, कुंडी बघ, हा कुंड आहे तिकडे 120मध्ये एवढी मोठी. वाव, आपण मोठे मोठे प्लांट ह्याच्यामध्ये लावू शकतो. हे बघा किती छान छान असे बास्केट आहेत छोटे छोटे. आपण ह्याच्यामध्ये काय घेऊन जाऊ शकतो?
औषध.
औषधं वगैरे लहान मुलांची घेऊन जायला आपण जर ट्रॅव्हल करत असू त्यासाठी 120ला आहे फक्त. इथे बोर्ड लागलेला आहे, 120ला आहे. आपण आहे ना मस्त वेगळ्या डिझाईनमध्ये काहीतरी. इकडे बघा किटली आहे, इकडे म्हणजे तेलासाठी वगैरे किटली यूज करू शकतो ना आपण ही. 120मध्ये, 120 वर आहे सब, 120ला आहे सगळे. हे बघा, हे बघा ना छोटे छोटे टोप आहेत असे ब्लॅकमध्ये, 120मध्ये आहे.
कढई, ती कढई.
कढई टाईप आहेत कढई. आणि इकडे पण आहे 120ला, मस्त थोडी क्वालिटी आहे बरी. आणि असे पॅन आहेत छोटे छोटे, खूप छान आहे 120ला. आणि ही कढई आहे थोडी कशी मजबूत आहे ना कढई. कितीला आहे? 120ला. हे बघा, आपण आता हे सगळं बघतो ना 120ला आहे सगळं. चहाचं भांडं आपण चहा वगैरे याच्यात बनवू शकतो 120ला फक्त. आणि हे छोटे टिफिन आहे ते बघा 120ला, मस्त. इकडे बघा पॅन बघताय तुम्ही इकडे 120ला, मस्त क्वालिटी आहे. आणि हे बघा मोठी जाळी आहे, आपण भजी वगैरे तळण्यासाठी वगैरे मस्त मोठी आहे, मोठ्या साईजमध्ये बरेच असे प्रकार आहेत. हे बघा इकडे पण आहे बारीक, एकदम बारीक जाळी आहे बघा, छोटी जाळी, हे पण 120ला आहे. हे बघा ह्या साईडला पण, इकडे पण आहे थोडी मोठ्या साईजमध्ये 120ला आहे. आपण असं आपण हे तडका वगैरे देतो ना, दाल तडका वगैरे बनवण्यासाठी, सो त्यासाठी पण हा आहे 120. पॅन टाईपच आहे पण तसं लोखंडी टाईप आहे, 120ला आहे. बघा हे सगळे बघताय ना इकडे 120ला आहे. आणि हे बघा आपण तांदूळ वगैरे भिजवल्यानंतर तर पाणी वगैरे निघण्यासाठी आपण हे जाळी टाईप आहे, असा मोठा आहे, वाडगा आहे वाडगा. आणि इकडे प्लेट आहे जेवण्यासाठी, जे असे वेगवेगळे छान छान असे कप्पे आहेत, त्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या आपण घेऊ शकतो. 120ला आहे प्लेट. इकडे मस्त छान छान घड्याळ आहेत जे 120ला आहेत.
हे बॉटल.
मस्त खूप छान छान आहेत एकदम, छोटे छोटे घड्याळ आहेत. या साईडला बॉटल आहेत, हे बघा मस्त वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत, चौकोनमध्ये आहेत बॉटल, 120ला आहेत. हे बघा अशा प्रकारे बॉटल आहेत 120मध्ये. आणि इकडे तुम्ही बघताय मसाल्यासाठी एवढा मोठा डब्बा, त्याच्यामध्ये किती मसाले आपण ठेवू शकतो. वाव, 120ला आहे. हे बघा इकडे चपात्या वगैरे ठेवण्यासाठी आहे ना एक नंबर आहे इकडे बघा, असं आतमध्ये स्टील आहे त्यामध्ये, ते बघा 120ला आहे बघा.
कितीला आहे? वा.
आणि त्याला पकडण्यासाठी म्हणून मस्त. आणि इकडे बॉटल आहेत खूप छान 120ला. चॉपर आहे इकडे 120ला, हा खूप मोठ्या साईजमध्ये चॉपर आहे. आणि इकडे हे ज्युसर आहे 120ला. हे बघा छोटे छोटे ज्युसर आहेत या साईडने. इकडे बॉटल वगैरे आहेत, इकडे मस्तपैकी जग आहे,
हे बघ छोटे जग.
हे बघा मस्त 120मध्ये.
हे बघ, हे वाले पाणीवाले बघ.
हे बघा इकडे आपण पाणी वगैरे बाहेर वगैरे कुठे आपण पिकनिकला वगैरे जातो किंवा ट्रॅव्हल वगैरे करतो ना, हे आपण घेऊन जाऊ शकतो ट्रेनमध्ये वगैरे.
बाहेर न्यायला. भारी आहे ना?
मस्त त्यामध्ये नळ वगैरे आहे, याच्यामध्ये पाणी भरून घेऊन जायचे. मस्त 120मध्ये आहे. इकडे आता आपण जेवढं पण काही बघितलं ना 120ला. इकडे ट्रे पण आहे, खूप छान असा ट्रे आहे 120ला. त्यापेक्षा मोठ्या साईजमध्ये ट्रे आहे. हे बघा, हा ना डिझाईन भारी आहे ना त्याची, खूप छान डिझाईन एकदम. 120ला आहे फक्त. हे इकडे बघा हँगल आहेत, खूप छान असे हँगल आहेत, डिझाईनमध्ये एकदम आहेत.
हे एवढूशे.
किती आहेत ते? 6 आहेत, 6 अँगल 120ला. खूप छान वाटतात एकदम भारी. ह्याच्यामध्ये तडका वगैरे देण्यासाठी आहे ना मस्त असा छोटासा आहे भांडं 60 रुपयाला. आणि हे बघा इकडे बॉटल बघताय, खूप सुंदर अशी बॉटल आहे, फक्त आणि फक्त 60 रुपयाला आहे. अजून आपण इथे हे एक बघतोय, हे बघा मस्त इथं पाणी वगैरे पिण्यासाठी आहे, पाणी नळ आहे त्याला. आणि मला वाटतं 1 लिटरभर पाणी राहील याच्यामध्ये.
हो.
120ला आहे. हे बघा वेगवेगळ्या कलरमध्ये आहे तिथे सगळे. या साईडला सगळ्या बॉटल वगैरे आहेत. इकडे टिफिन आहे, टिफिन किती सुंदर टिफिन आहे एकदम, खूप छान छान आहेत एकदम, डिझाईन खूप भारी आहे एकदम. आणि इकडे हा पूर्ण सेट आहे टिफिनचा, टिफिन आहे इकडे, कंपोस्ट टाईप आहे. आणि इकडे पाणी पिण्यासाठी ग्लास पण आहे 120ला फक्त. आणि इकडे बॉटलचा सेट आहे पूर्ण. हे बघा किती बॉटल बघा, 6 बॉटल त्याच्यामध्ये 120ला. इकडे बघा ट्रे आहेत, एक वेगळ्या प्रकारमध्ये आहेत. हे बघा 120मध्ये. हे बघा वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत आणि असे सेट आहेत, 3-3, एकामध्ये 3-3 येणार. आणि इकडे पोलपाट बघताय तुम्ही, हे बघा 120ला आहे. हे बघा बॅग तर खूप छान छान बॅग आहेत, 150-150 रुपयाला बॅग आहेत, कलर आहेत त्यामध्ये वेगवेगळे. हे बघा भारी आहे. इकडे आपण बघतोय पानाच्या डिझाईनमध्ये, केळीच्या पानामध्ये असा ट्रे टाईप आहे, आपण जेवण वगैरे करू शकतो याच्यावरती. फक्त आणि फक्त 100 रुपयाला आहे, खूप छान आहे. 80 रुपयाला 2 आहेत. आपण एक बघूया, वा, पायदान आहे पाय पुसण्यासाठी, मस्त सॉफ्ट आहे एकदम. आणि एक साईड आपण असं सरकणार नाही, असं आहे, मस्त रफ आहे एक साईडला. ओके, ही थोडी वेगळी क्वालिटी आहे, 100ला 2 आहेत. हे बघा, मस्त पायदान आहेत. कितीला आहे ते? 200 रुपये. आणि ह्यावाला
सबका अलग अलग रेट है.
अलग अलग आहे. ये कैसा है?
ये 300 का है, ये 450 का है, 250.
अच्छा, ये 250 आहे.
वो भी 250 है.
वो भी 250 ना. आणि हा ड्रेस लावलेला आहे तो 650ला आहे.
650.
आणि ह्या साईडला हे काय टॉप वगैरे आहेत ना?
300 मिक्स.
अच्छा, अलग अलग रेट आहे, वेगवेगळे रेट आहेत इकडे. लेडीजसाठी हे टॉप वगैरे, वरती ड्रेस वगैरे आहेत, सगळ्याचा वेगवेगळा रेट आहे. वरची लाईन कशी आहे?
350, 550 and 850 mix.
Okay.
आणि हे मधली
आणि लहान लहान मुलींसाठी पण आहे ह्या साईडला.
मधली लाईन
अच्छा, ह्याची अजून कमी प्राईस होईल. ओके, म्हणजे जे रेट जे सांगितले तेच नाहीत, अजून आपण बार्गेनिंग करू शकतो इथे येऊन. इकडे लेडीजसाठी कपडे पण आहेत. आणि हे पूर्ण असा Delhi Bazar हे बघा या साईडला. आणि लेडीजसाठी इकडे बँगल्स वगैरे आहेत इकडे. हे बघा, काय रेट आहे याचा?
100.
100 रुपयाला. 100 100 रुपयाला आहेत सगळे, 100ला आहे. ओके, कोणतेही घ्या, 100 100 रुपयाला. खूप छान छान आहेत वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये. आणि आता जास्त गणपतीमध्ये मॅचिंग बरेच जण शोधत असतात ना साड्यांवरती वगैरे. आणि मस्त आहे, तिकडे आल्यानंतर तुम्हाला सगळं मिळून जाईल आणि कमी रेटमध्ये. अजून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू पण घेऊन जाल इथून कमी रेटमध्ये, ते पण 100 रुपयालाच आहे.
ह्या कशा आहे? नाही, या ही डिझाईन कशी आहे?
डिझाईन भारी वाटते एकदम. हे बघा, आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, सगळ्या वेगवेगळ्या डिझाईन आहेत. हे बघा, हे मण्यांमध्ये पण आहे असे, खूप छान वाटत आहेत. हे बघा, भारी. अजून आमची गणपतीची शॉपिंग वगैरे काय झाली नाही, त्यामुळे अजून काय आम्ही
सध्या आजारामध्येच आहोत आम्ही.
थोडा आठवडाभर थोडं हॉस्पिटल चालू होतं, आजार होते, तर त्यामुळे कुठे जायला मिळालं नाही, अजून काही शॉपिंग वगैरे झाले नाही. तर आज आम्ही आलो होतो इकडे. इकडे बऱ्यापैकी इकडे खूप छान कमी स्वस्त रेटमध्ये इकडून आपल्याला परवडेल अशा पद्धतीने इकडे सगळ्या वस्तू आहेत. आणि आपल्यावरती आहे काय काय घ्यायचं काय नाही घ्यायचं, आपल्याला ज्या लागतात त्या वस्तू घ्यायच्या मस्त. आणि लेडीजसाठी तर बरंच काही आहे. हे कितीला आहे? हे किती? 750, 750ला आहे पूर्ण हा सेट ना, पूर्ण सेट आहे. किती?
250 sir, 250.
250 रुपयाला हा पूर्ण सेट आहे.
छान आहे.
मस्त आहे ना कलर, पिंकमध्ये आहे. ते कानातले बघा काय छान आहेत. हे कितीला आहेत?
50.
50 रुपयाला आहेत. 50 50 सगळे, कोणतेही घ्या, कोणतेही घ्या, 50 50 रुपयाला आहे. खूप छान आहे. हे बघा भारी आहे, वाव सुंदर. इकडे पण आहेत अशा वेगवेगळ्या आहेत. हे बघा वरपर्यंत आहेत. ह्या साईडला मोठे मोठे आहेत. हे बघा कानातले लहान मुलींसाठी आहेत ना ह्या बांगड्या.
कितीला हे? 100 रुपयाला आहेत, 4 आहेत, मस्त. सो आम्ही इकडे आलो होतो डोंबिवली ईस्टला, Delhi Bazar इथे भरला आहे, खूप स्वस्त आहे, भरपूर आणि काय घेण्यासारखं नाही एवढं सगळं. हे बघा माझ्या मागे बघताय सगळं भरलेलं आहे खचाखच. आज कसं मध्येच आम्ही दुपारचं आलो आहे त्यामुळे एवढी गर्दी वगैरे नाही आहे. संडेला, सॅटर्डे संडेला फुल गर्दी असते इथे आणि संध्याकाळची पण खूप खूप गर्दी असते. तर तुम्ही कधी आलात तर या इथे, स्टेशनच्या बाहेरच आहे. कसं यायचं मी तुम्हाला दाखवलं आहे तिथून. तर चला, हा आजचा व्हिडिओ खूप मोठा झाला असेल. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.